हाय गाईज, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आमच्या विद्यालयामध्ये वनभोजन आहे. त्या वनभोजन निमित्ताने आज 8वी, 9वी आणि 10वी चे सर्व विद्यार्थी या ठिकाणी वेरळ या गावी वनभोजन आहे त्या निमित्ताने आलेले आहे. या ठिकाणी त्या 8वी, 9वी आणि 10वीच्या मुली या ठिकाणी खेळताना मी दाखव. या ठिकाणी मुली खेळत आहेत, 8वी, 9वी आणि 10वीच्या मुली आहेत. मस्त एन्जॉय आहेत. सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. हे समोर बघितलं तर डोंगर दिसत आहेत. या ठिकाणी हे या गावातील जिल्हा परिषद शाळा आहे आणि हे वरती गाव आहे. मस्त सुंदर आहे निसर्गरम्य वातावरण.
हे गाव ना,
मस्त.
हे वेरळ गाव आहे.
हां, आपलं दरवर्षी या ठिकाणी वनभोजन असतं. तर हे जे गाव आहे ना खूप सुंदर दिसत आहे. आणि ह्या समोर जो डोंगर दिसतो आहे ते काय विशेष आहे त्या डोंगरावरती?
हे बघा, तुम्हाला जे हे आमच्या पाठीमागे जे डोंगर दिसतंय हे बघा, हे त्या डोंगरावरती त्यांच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे, म्हणजे जाखमातेचं.
हां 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 हां
इकडून जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक रस्ता हा इथून सरळ गावाच्या वरून जाण्यासाठी आहे आणि दुसरा जो एक आहे तो देवारी मार्गे बोरखत गोटे या रस्त्याने जाण्यासाठी आहे रस्ता.
हां हां हां. ओके ओके
तुम्हाला जसं योग्य वाटेल त्याप्रमाणे जाऊ शकता. बघा किती खूप उंचावरती आहे ते, बघू शकता.
ओके. हो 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 हो, लय हाईट आहे, उंच ठिकाण आहे. या सर, तुम्हाला पण.
ओके. निसर्गरम्य असं हे गाव आहे आणि दरवर्षी आमची मुलं या ठिकाणी वनभोजनसाठी येतात आणि या ठिकाणी खेळण्यासाठी हा सुंदर ग्राउंड आहे.
ओके. हां
बघा, मुलं खेळत आहेत त्या ठिकाणी.
हो हां
या ठिकाणी मुलं खेळत आहेत. या ठिकाणी जेवणाची सुद्धा आमची व्यवस्था चालू आहे. या गावच्या सर्व ग्रामस्थ महिला या ठिकाणी जेवण करतायत.
हां हां हां.
तर हा सर्व इथला सुंदर असा देखावा आणि मुलं या ठिकाणी सुंदर असं या ठिकाणी वनभोजनाचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही या ठिकाणी आमच्या उमरोली हायस्कूलचा या ठिकाणी घेत असतो आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी आनंद सर्व विद्यार्थी घेत असतात.
हम्म, हम्म.
हे या ठिकाणी हे मुलं खेळताना हे बघा, दरवर्षी आमची क्रिकेट हे मॅच या ठिकाणी खेळली जातात. शालेय अंतर्गत क्रीडा स्पर्धा या ठिकाणी दरवर्षी आम्ही घेतो. पण जे एक इव्हेंट आहे, क्रिकेट हे इव्हेंट आहे, आम्ही स्पेशल या ठिकाणी वनभोजनाच्या दिवशी खेळण्यासाठी आम्ही या ठिकाणी ठेवत असतो इव्हेंट. तर या ठिकाणी आज इव्हेंट होणार आहे, ते आपण थोड्या टायमाने बघूया प्रत्यक्ष. प्रॅक्टिस केली आहे ना सगळ्यांनी व्यवस्थित? हां, चांगलं खेळायचं आपल्याला. ही इव्हेंट आपली बाकी होती, तर आज तुम्ही जिंकलात तर तुम्हाला ट्रॉफी मिळणार आहे. ते आपण आणलेले आहे, ते आपण थोड्या टायमाने तुम्हाला दाखवणार आहे. आपले सर्व क्रिकेट मॅच झाल्यानंतर आपण ते जो संघ जिंकेल त्यांना आपण ते देणार आहेत. हाय करा सर्वांनी.
जायला सगळ्यांनी नवीन बॉल कुठे आहात?
त्याला खपलं ते 3 बॉल खुललं. त्याला काढून दे इकडे.
पहिलाच बॉल विकेट होता. टाकती वही ते फक्त. वाजे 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 फेक. तिसरा या, तिसरा या सर, तिसरा या, गेला सर धावा. तिसरा दोन धाव, 10 2 5 10.
हे उठणार रे.
तीन झाले सार्थक, तीन झाले रे.
4 बॉल 3. आपल्यासाठी बसाय सर बोलते नंतर.
हॅलो मित्रांनो, आणि मेहुल आरामात आरामात एकदम. 5 झाले ना र मेहुल? खाली कोण नाही आहे, खाली नाही कोण आहे बघ.
उभे इथे, उभे
मस्त मेहुल, बरोबर आहे. नाही कोणी पकडी, धाव तू, धाव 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 धाव.